चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. सगळ्यांसाठी एक खुशखबर आहे, सगळ्याच विद्यार्थी मित्रांसाठी, सगळ्याच परीक्षांच्या विद्यार्थी मित्रांसाठी, कारण की महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी एक नवीन शिष्यवृत्ती योजना आणलेली आहे, स्कॉलरशिप स्कीम आणलेली आहे. खरं म्हणजे हे दरवर्षी घडत असतं, परंतु यंदा वेगवेगळ्या चार संस्था आहेत, त्या चार संस्थांच्या मार्फत वेगवेगळ्या कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी भेटणार आहे. त्यामध्ये मग ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, एस सी बी सी, मराठा, कुणबी, सगळे सगळे विद्यार्थी. कोणते चार संस्था आहेत, कधी घेणार आहेत ते एक्झाम, कधीपर्यंत आहे तुम्हाला फॉर्म भरायची संधी आणि फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची, त्याच्यानंतर याच्यामध्ये सिलेबस काय असणार आहे. बरं, तुमची याच्यामध्ये निवड झाली या शिष्यवृत्ती परीक्षेमधून, तुम्हाला किती त्या ठिकाणी पेमेंट भेटणार आहे मदत म्हणून, शिक्षणासाठी तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी असणार आहे, सगळं सगळं या ठिकाणी आपण बघणार आहोत. मित्रांनो, फ्री प्रशिक्षण योजना आहे. Abhyas Katta ॲपवर आपण तुम्हाला सगळे अपडेट्स देत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ॲप डाउनलोड करून घ्या. पुढचं, या परीक्षा ही जुलैमध्ये होण्याची शक्यता आहे, जुलैच्या एक शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पंधरा तारखेनंतर कधीही होऊ शकते, जुलै ऑगस्टमध्ये. त्याच्या आधी आपल्याला जी प्रॅक्टिस करायची आहे ती सुद्धा Abhyas Katta ॲपवर आपण तुमची करवून घेतो आहे. बघा, सुरुवातीला मी लहान लहान गोष्टी सगळ्या त्याच्यात घेणार आहे. वेगवेगळ्या संस्था आहेत, फक्त सारथी नाहीये. तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या कोणकोणत्या संस्था आहेत तेही सांगतो. इथे वेगवेगळ्या संस्थांनी आपापले वेगवेगळे प्रसिद्ध पत्रक जारी केले आहेत आणि याच्यामध्ये upsc वाले विद्यार्थी, mpsc वाले, त्याच्यात पुन्हा combine वाले वेगळे, त्याच्यानंतर police bharti वाले वेगळे आणि सरळ सेवेवाले, या सगळ्यांसाठी वेगवेगळी संधी असणार आहे. ओके, बघूया काय म्हटलंय. Call for candidate online application. सगळ्यात आधी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. एक आधीच सांगतो मी, तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट्स कमी जास्त असेल ना, फॉर्म भरायला काही प्रॉब्लेम नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस बघता येईल, आधी तुम्हाला काढून घेता येईल. मात्र आता तुम्ही फॉर्म भरून टाकू शकता. कसा भरायचा, काय भरायचं तेही सांगतो आहे. आता इथे हे सारथीचं मी तुम्हाला आधी सांगतोय, नंतर आपण बार्टीकडे जाणार आहे. बार्टीचं हे असंच नोटिफिकेशन आहे, त्याच्यानंतर महाज्योतीचं सुद्धा असंच एक नोटिफिकेशन आहे आणि आणखी एक चौथी संस्था आहे तिचंही असंच नोटिफिकेशन आहे. प्रत्येकाचा वेगवेगळा कोटा आहे विद्यार्थी संख्यांचा आणि तुम्हाला त्या ठिकाणी संधी भेटणार आहे. खूप सारे जण यावर्षी तुम्हाला माहिती आहे, काही दिवसानंतर विधानसभेच्या निवडणुका सुद्धा येत आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त जागा फुल भरायच्या, सगळ्यांना ट्रेन करायचं, सगळ्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत करायची, असं शासनाचं टार्गेट असणार आहे.
खुश झाले पाहिजे सगळे लोक, शेतकरी खुश झाले पाहिजे, सगळे झाले पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचा आमचा फायदा झाला पाहिजे. तुमचा फायदा तुम्हाला करून घ्यायचा आहे, संधी सोडायची नाहीये. Saarthi competitive exams common entrance test आहे. कोणासाठी? युपीएससी साठी, mpsc अर्थात स्टेट सर्व्हिसेससाठी आहे, mpsc ज्युडिशियल सर्व्हिसेस. बघा यांचे कोर्सेस घेणार आहे, हे शिकवणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला दर महिन्याला शिष्यवृत्ती भेटणार आहे. एक जवळपास सत्तर हजारापासून ते दोन लाखापर्यंत, हे सव्वा लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही शिष्यवृत्ती भेटणार आहे वर्षभरामध्ये. आता एम mpsc मधली एम ई एस असेल, स्टाफ सिलेक्शन कमिशन ज्यांना सेंट्रलची तयारी करायची ना त्यांच्यासाठी सुद्धा, I B P एसची एक्झाम, नाबार्डची एक्झाम आणि इतर बँकिंग परीक्षांसाठी सुद्धा या ठिकाणी ट्रेनिंग तुम्हाला भेटणार आहे. दोन गोष्टी, एक तर ट्रेनिंगही भेटणार तुम्हाला, पैसे सुद्धा भेटणार, सगळ्या बाबी या ठिकाणी आहेत. आता इथे जर बघितलं तुम्ही मित्रांनो, हे नोटिफिकेशन आलंय तुम्हाला एक एकोणतीस हे एकोणीस जून पासून हे नोटिफिकेशन सुरू झाले, वेगवेगळ्या संस्थांचे काहींचे नंतर आले. पण तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण मानव विकास संस्था, जिला आम्ही सारथी म्हणतोय. त्याच्यानंतर दुसरी संस्था आहे बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, जिला आम्ही बार्टी म्हणतोय. त्याच्यानंतर आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी आय म्हणतोय. बघा बरं, आता ही सारथी आम्हाला माहिती आहे मराठा कुणबी विद्यार्थ्यांसाठी आहे, एस सी विद्यार्थ्यांसाठी बार्टी ही संस्था आहे, टी आर टी आय नावाची संस्था आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आहे, आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था जिला आम्ही महाज्योती म्हणतोय ती जी ओबीसी विद्यार्थी आहे किंवा इतर एन टी वगैरे इतर विद्यार्थी त्यांच्यासाठी आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत या सगळ्या संस्थांसाठी इथे नोडल संस्था यांनी टी आर टी आय ला बनवलेला आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा फॉर्म भरायला जाल ना तेव्हा वेबसाईट ही टी आर टी आयची ओपन होईल. तुम्ही त्या क्लिकवर केल्यानंतर तिथे एकत्रितपणे ही सीईटी घेतली जाणार आहे, सगळ्यांची परीक्षा एकदाच होणार आहे. हा, मग त्या ठिकाणी कट ऑफ वगैरे वेगवेगळे लागतील तुमचे त्या त्या संस्थेनुसार, त्या त्या जागेनुसार, पण तुम्हाला फॉर्म तर भरायचे, एकत्र या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आता इथे एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, या ठिकाणी जे सारथी मार्फत ज्या विद्यार्थ्यांनी आधी अर्ज केले होते त्यांना पुन्हा अर्ज करावे लागणार आहे, तेवढं एक या ठिकाणी लक्षात घ्या, तेवढं एक इथे लक्षात घ्यावं लागेल. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन सात दोन हजार चोवीस आहे, म्हणजे अजून तुमच्याकडे पाच सहा दिवस बाकी आहे. हा व्हिडिओ तुम्ही कधी बघताय त्यावर डिपेंड आहे, आणि मला वाटतं तुम्हाला फॉर्म भरायला एक तास लागतो, म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला या ठिकाणी संधी आहे. शेवटचा दिवस सची वाट बघू नका, दोन तारखेच्या आत फॉर्म भरून टाका. डॉक्युमेंट्स काय लागतायत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे फॉर्मची तारीख वाढेल वगैरे त्यामध्ये जात बसू नका. ओके, आता तुम्ही सारथीवाले असाल तर Saarthi Maharashtra dot G O V dot in तुम्हाला काही हे सांगतोय मी, तुम्ही कोणत्याही याचं असाल ना, तुम्हाला फक्त काय करायचंय, सारथी आहे ना, समजा S double A R T H I Saarthi notice board एवढं तुम्ही सर्च करा तुमच्या गुगलवर, कुठे पीसीवर करा, मोबाईलवर करा. तुम्हाला बार्टी भरायचं आहे, Barti notice board, Mahajyoti notice board, असं फक्त नोटीस बोर्ड टाका पुढे तुम्हाला येऊन जाणार आहे त्या ठिकाणी. आता बघा इथे बार्टी आहे, बार्टीमध्ये सुद्धा सेम अशीच इथे हे आलं, यामध्ये सगळं police bharti असेल, मिलिटरी भरती असेल, न्यायिक सेवा, राज्यसेवा, हे सगळं लोकसेवा आयोग असेल, एल I C असेल, सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला या ठिकाणी हे मार्ग अर्ज मागवण्यात येत आहेत. सगळ्यांना तुम्हाला प्रो पूर्व प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि हे जे निकष आहे का हे सगळ्यांसाठीचे, चारही संस्थांसाठी हे निकष आहे. काय निकष आहे याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. बघा आता याच्यासाठी कोणतं डॉक्युमेंट लागेल ते मी सांगतो. आता तुम्ही स्पेशल इथे तुम्हाला ज्यांना बार्टीतून भरायचं आहे त्यांच्याकडे एस सीचा दाखला असला पाहिजे बार्टीवाल्यांना. ओके, सरळ सरळ आहे. इतरांना जे सारथीवाले त्यांना त्यांचं हे लागेल आठ लाखापर्यंतचं वार्षिक उत्पन्न मर्यादा. सगळ्यात महत्त्वाचं इथे ही नॉन क्रिमिलियर जे आपण म्हणतो ना त्याच्या अंतर्गतचं आहे, इथे उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे. एस सीवाल्यांना काही नॉन क्रिमिलियरची गरज नसते. आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे याचा एक उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी लागेल, त्याचा पुढे मी सांगतो आणखी. त्याच्यानंतर महिला बालविकास विभागाचं प्रमाणपत्र अनाथांसाठी, दिव्यांगांसाठी चाळीस टक्केपेक्षा जास्तचं प्रमाणपत्र, महिलांसाठी तीस टक्के, दिव्यांग पाच टक्के, अनाथ एक टक्के, वंचित पाच टक्के. मग त्यामध्ये वाल्मिकी, तत्सम जाती, होलार, बेरड, मातंग, मांग, मादगी यांच्यासाठी काही वेगळ्या आणखी आरक्षित जागा या ठिकाणी आहेत. म्हणजे हे जे बार्टी आहेत त्याच्यात सांगतोय मी. आता या ठिकाणी कॉमन परीक्षा होईल, तीन सात पर्यंत फॉर्म भरून घ्यायचे. सगळ्यात महत्वाचं तुमच्या सगळ्यांसाठी, तुम्ही कोणती ओबीसी असाल, एस सी असाल, एस टी असाल, एस सी बी सी मध्ये असाल, मराठा कुणबी कॅन्डिडेट असाल, सगळ्यांसाठी हीच लिंक आहे. ओके, सगळ्यांसाठी ही लिंक आहे. T R T I Pune dot in वर तुम्ही गेलेत की तुम्हाला भेटून जातं. सारथीच्या वेबसाईटवरूनही तुम्हाला जाता येतं, बार्टीच्या वेबसाईटवरूनही जाता येतं, महाज्योतीच्या वेबसाईटवर सुद्धा जाता येतं. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये असाल तिथे जाऊन तुम्ही त्याचे डिटेल्स वाचू शकतात. तुम्हाला हेल्प डेस्क प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. इथे बार्टीचा हेल्प डेस्क डेस्क वेगळा आहे, त्याचा फोन नंबर त्यांचा वेगळा आहे, ते लक्षात ठेवा. तुम्ही त्या संदर्भात तिथे माहिती घेऊ शकता. आता सगळ्यांसाठी एक मुद्दा आहे बघा, तुम्हाला या ठिकाणी ओपन काय होती link T R T I Pune, कारण ही नोडल संस्था आहे. तुम्ही कोणत्याही वेबसाईटवरून गेला तर तुम्हाला इथेच जायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमचं सगळ्यांसाठीच एकोणीस तारखेला हे अर्ज सुटलेले आहे, तीन तारखेपर्यंत शेवटची डेट आहे. ऍप्लिकेशन तुम्हाला प्रिंट करून ठेवायचे, ते दहा तारखेपर्यंत प्रिंट करता येईल. जेव्हा फॉर्म भरताय तेव्हाच प्रिंट करून घ्या, आपली आपली प्रिंट आपल्या जवळ ठेवा. तुम्हाला या ठिकाणी ना नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं तेही सांगतो मी थोडक्यात, म्हणजे फक्त चुका होऊ नये म्हणून. ज्यांचं रजिस्ट्रेशन झाले त्यांना ईमेल I D टाकायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि पुढे जायचं आहे. आता बघा, हे चार संस्था आहेत, तुम्हाला काही अडचण आली, काही टेक्निकल बाबी असतील तर तुम्हाला चारही संस्थांचे मेल I D देतोय. बार्टीचं या ठिकाणी help desk dot scheme BARTI at the rate Gmail dot com आहे. सारथीचं आता ज्यांनी फॉर्म भरले असेल त्यांनाही काही अडचण आली तुम्ही इथे मेल टाकू शकता, तुम्हाला रिप्लाय भेटेल. ओके, भेटेल निश्चितपणे. पुढे टी आर टी I नावाची संस्था आहे, त्यांच्यासाठीचा मेल आहे. महाज्योतीसाठीचा मेल या ठिकाणी तुमच्या समोर आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत. इथे एक थोडंसं हे निघलेलं आहे आता काल, याच्यामधलं एक सूचनापत्रक निघलेलं आहे सारथीचं. ज्यांनी याच्या आधी सहाय्य मुख्य परीक्षेसाठी किंवा मुलाखतीसाठी ज्यांनी आर्थिक सहाय्य घेतलं होतं त्यांना ही परीक्षा देता येणार आहे, हे लक्षात घ्या. याच्या आधी जे तसं हे नव्हता, तर तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता त्याच्यानंतर फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना काय तुम्हाला काळजी घ्यायची, चारही संस्थांच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो. फॉर्म भरताना काळजी, कारण हे महत्वाचं आहे आणि हे फार अवघड नाही आहे. कोणत्याही सायबर कॅफेवर जाऊन किंवा स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकतात. तुम्हाला फक्त ते काही एक दोन ॲप्लिकेशन हे करून फक्त फोटोचं वगैरे तेवढं साईज हे करायची सिग्नेचरची, बस विषय क्लोज. मोबाईलवर बसल्या बसल्या तुम्ही कुठूनही फॉर्म भरू शकतात. आता मोबाईलवर आपल्याला पी डी एफ जनरेट करता येते, काय काय करता येतं, फक्त त्याला काही ठिकाणी लँडस्केप मोड असतो तेवढं करायचं मोबाईलवर. हुशार असाल आणि तेवढी हुशार बना तुम्ही. आता तुमच्याकडे नेटवर्क जर असेल, वायफाय असेल कुठेही फ्री, तर तुम्ही स्वतः करायला शिकाय. हे तुम्ही कॅफेत जाण्याची गरज ठेवू नका. ओके, थोडंसं व्हिडिओज आलेले खूप सारे यूट्यूबला फ्रीमधले व्हिडिओ बघा आणि स्वतः सगळी कामं करायला शिका असं मला वाटतं. बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडे तुमचा मेल I D असला पाहिजे, कारण आणि हा चालू असला पाहिजे, हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. नाही तर माझा मेल I D मलाच माहीत नाही, त्याचा पासवर्ड मला माहीत नाही, त्याचा मोबाईल नंबर माझ्याकडे नाही, असं चालणार नाही. मोबाईल नंबर तुमच्याकडे जो कंटिन्यू पुढचे दोन तीन वर्ष वापरत राहील असा मोबाईल नंबर द्या. सगळ्यात महत्त्वाचं पासपोर्ट साईजचा फोटो आणि स्वाक्षरी तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे. फोटो पन्नास ते शंभर केबी मध्ये असावा, जो जेपीजी जेपीईजी मध्ये असावा. स्वाक्षरी वीस ते पन्नास केबी मध्ये असावी, जेपी जेपीईजी फॉर्मॅटमध्ये. आता या ठिकाणी पीडीएफ मध्ये तुम्हाला काय अपलोड करायचं आहे बघा, दहावीची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र, तुम्हाला बारावीची गुणपत्रिका किंवा हे पीडीएफ मध्ये, हे पीडीएफ मध्ये व्यवस्थित स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचंय. ग्रॅज्युएशन असेल त्याचं करा, आदिवाचं प्रमाणपत्र असेल ते करा. आता तुम्हाला कोणत्या पदासाठी काय सिलेबस आहे, काय पात्रता आहे तेही मी पुढे व्हिडिओज घेत येणार आहे. ओके, आणखी एक तुम्हाला एक याच्यात आणखी एक जाहिरात आली आहे, वेगळी आहे ती, स्किल संदर्भात आहे, I G T R संदर्भात, ती वेगळी मी घेतो. आधार कार्ड दोन्ही बाजूचं तुम्हाला व्यवस्थित स्कॅनिंग करून टाकायचे. जात प्रमाणपत्र ज्यांना लागू आहे त्यांच्यासाठी, वैधता प्रमाणपत्र ज्यांना लागू आहे त्यांच्यासाठी, व्हॅलिडिटी, दिव्यांग, अनाथ आणि उत्पन्नाचा दाखला तुम्हाला घ्यायचा आहे, प्रत्येकालाच घ्यायचा आहे. हा हा तहसीलदाराच कार्यालयाचा घ्यायचा, तुम्हाला ग्रामपंचायतचा चालणार नाही. ओके, हे महत्वाचा मुद्दा आहे. हा निघतो तो दोन दिवसात, एका दिवसातही निघतो. तुम्ही तिथे सेतूमध्ये गेलात तहसीलच्या तर निघतो. बऱ्याच जणांनी काढूनही ठेवलेले असतील ऑलरेडी. चालू आर्थिक वर्षाचा द्यायचा म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसचा, एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू झालंय, एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. आता सॉरी आता चोवीस पंचवीसचा लागेल, दोन हजार चोवीस पंचवीसचा, तेवीस चोवीसचाही काही प्रॉब्लेम मला वाटत नाहीये. तुम्हाला तेवीस चोवीसचाच भेटेल, कारण त्या वर्षातलं उत्पन्न, मागचं आर्थिक वर्ष जे असतं ना त्याचं उत्पन्न मोजलं जातं, याचं काही अजून फायनल उत्पन्न आलेलंच नाही. तेवीस चोवीसचा उत्पन्न दाखला तुम्हाला भेटेल, खाली तलाट्याची सही घेऊन तुम्हाला वरती मला वाटतं सबमिट करून घ्यावं लागेल.
आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन आधी करायचं आहे, प्रोफाईलमध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे, मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड त्या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे, तो सांभाळून ठेवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर सगळी माहिती पूर्ण भरायची आहे. पाच पद्धतीच्या पायऱ्या आहेत. प्रोफाईल भरायचं आहे, बेसिक भरायचं आहे, क्वालिफिकेशन, डॉक्युमेंट्स आणि प्रिव्ह्यू. प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला सगळं व्यवस्थित बघून घ्यायचं की माझा फॉर्म व्यवस्थित भरला आहे का. सगळ्यात महत्त्वाचं, प्रोफाईल पायरी तुम्ही पूर्ण केली, पुन्हा नव्याने लॉग इन केलं, दुसरी पायरी तुम्हाला भरायची आहे. नंतर व्हॅलिडेट your details तुम्हाला करायची आहे, म्हणजे मी जे भरलंय ते बरोबर आहे बाबा. सेव्ह अँड नेक्स्ट त्या ठिकाणी तुमच्यासमोर ऑप्शन येणार आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक माहिती भरून होईल, ती व्हॅलिडेट करायची आहे, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. पुढे ते स्कॅन कॉपी ज्या आहेत त्या तुम्हाला त्या साईजमध्ये बनवून ठेवायच्या, त्या अपलोड करायच्या. मोबाईलवरून सुद्धा हे जमतं. सगळ्यात महत्त्वाचं फोटोग्राफ, त्याची साईज तुम्हाला मी सांगितली. स्कॅन सिग्नेचर, त्याची साईज मी तुम्हाला सांगितली वीस ते पन्नास केबी. त्याच्यानंतर हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते शंभर ते तीनशे केबीमध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट्स आहेत. मग त्यामध्ये दहावीचं मार्कशीट असेल, इंटरमिडिएट किंवा दहावी बारावीचं असेल, त्याच्यानंतर इतर काही सर्टिफिकेट्स जे जे सांगितलेले आहेत तुमच्याकडे जे जे आहे ते ते या ठिकाणी जोडा. दिव्यांग, अनाथ, जे तुम्हाला त्या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे ते. ओके, यालाही सेव्ह नेक्स्ट करा, ओके करा. एक्झाम सेंटर आहे, तुम्हाला पाच प्रेफरन्स विचारले जाईल. तुमचा जिल्हा, तुम्ही जिथे अभ्यास करताय त्या ठिकाणची प्रेफरन्स द्या, तुम्हाला तशा पद्धतीने पुढे परीक्षेचं सेंटर येणार आहे. ऑनलाईन स्वरूपात हा पेपर होणार आहे, खूप जास्त दिवस याला लागणार नाही, हे लक्षात ठेवा. लवकर हा पेपर होईल, कारण पुढे पुन्हा आचारसंहिता वगैरे येत आहेत, त्याच्या आधी पेपर घेतला जाईल, तुमचं सिलेक्शन होईल आणि तुम्हाला निवडणुकीच्या आधी किमान एखाद्या महिन्याची तरी शिष्यवृत्ती भेटेल याची काळजी घेतली जाईल. ओके, त्याच्यामुळे इथे संधी साधायची. हा, ज्यांचं म्हणणं आहे की मी त्या एंट्रन्समध्ये पास कसं होणार, त्यांना Abhyas Katta ॲप आहे, इथे थोडी तयारी करा आणि होऊन जा. ग्रामसेवक भरती असेल, तलाठी, police bharti, mpsc, सगळं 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 या ठिकाणी आहे. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्ही प्रॅक्टिस तुमची करू शकता. त्या ठिकाणी फ्रीमधले लेक्चर सुद्धा आपले असतात, ते फ्रीमधले लेक्चर बघा. गणित, बुद्धिमत्ता, मराठी, जी के हेच सिलेबसमध्ये आहे तुमच्या. युपीएससीचा, एमपीएससीचा वेगवेगळा सिलेबस आहे, तो मी तुम्हाला सांगतो पुढच्या लेक्चरमध्ये. आता या ठिकाणी फायनल सबमिट तुम्हाला करायचं आहे, प्रिंट काढून ठेवायचा अर्ज, त्याला सेव्ह करून ठेवायचं आहे. मूळ कागदपत्रासह तुम्हाला तपासणीच्या वेळेस, कागदपत्र तपासणीच्या वेळेस तुम्हाला हे सगळं सादर करावं लागेल. त्याच्यामुळे तो जो फॉर्म भरलाय ना त्याची प्रिंट काढून व्यवस्थित दोन प्रतीमध्ये ठेवा. ओके, त्याच्यानंतर प्रत्येक योजनेसाठी वेगळा अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे. ओके, तुम्ही ज्या याच्यात बसत असाल तो त्या ठिकाणी भरा. त्याच्यानंतर पुढे स्वाक्षरी, फोटो तुम्हाला व्यवस्थित अपडेटमधला असला पाहिजे. स्कॅनिंग अपलोड करताना तुम्हाला कसं करायचं आहे, ते रंगीत चित्र पासपोर्ट शैलीचं असलं पाहिजे, छायाचित्र अलीकडचं असलं पाहिजे, कलर्ड फोटो तो असला पाहिजे. त्याच्यानंतर म्हणजे पाठीमागं असं काहीतरी चित्र विचित्र नको, रेड I नसल्याचं सूचित त्यामध्ये करा असं म्हटलेलं आहे फोटोमध्ये. त्याच्यानंतर तुमचे डोळे त्याच्यात व्यवस्थित दिसेल, डोक्यावर टोपी आणि डोळ्यावर गडद चष्मा, गडद म्हणजे तुम्ही म्हटले गॉगल घालतोय मी मस्त शाहरुख खानचा, तो नाही चालणार. ओके, साधा तुमचा रेग्युलर चष्मा चालेल. त्याच्यानंतर अर्जामध्ये फोटोच्या ठिकाणी फोटो जर अपलोड केला नाही तर तुम्हाला परीक्षेला बसता येणार नाही. स्वाक्षरीचं तेच आहे. स्वाक्षरीची प्रतिमा तुम्हाला काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावर लिहून ते स्कॅन करून या ठिकाणी हे करायचं आहे, टाकायचं आहे. पुढे सगळ्यात महत्त्वाचं प्रिंट आउट तुम्हाला काढूनच घ्यायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या बाबी तुमचं नाव. काही जण नाव चुकवतात राव. दहावीच्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे ना ती मुख्यत्वे लक्षात ठेवायचं, त्यानुसार भरायचा अर्ज. प्रवर्ग, जन्मतारीख चुकू देऊ नका, पत्ता, mobile number, email I D हे चुकू देऊ नका. परीक्षा केंद्र व्यवस्थित निवडा, हे नंतर बदलवता नाही येणार तुम्हाला, नंतर कोणताही पत्रव्यवहार होणार नाही. अर्धवट माहिती असेल तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. हे अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत. पहिले तुम्ही ऑनलाईन परीक्षा देऊ शकतायत, नंतर कागदपत्री पत्राची पडताळणी होणार आहे फायनल तुमचं सिलेक्शन झाल्यावर, तो मुद्दा लक्षात घ्या. काही तांत्रिक अडचणी आल्या त्या ठिकाणी प्रत्येकाने त्यांचे त्यांचे हे दिलेले आहेत, हेल्प डेस्क नंबर असेल आणि त्याच्यानंतर मेल I D मी तुम्हाला वरती सांगितलेले आहेत. आता या ठिकाणी हेल्प डेस्क आहे सारथी सी टी दोन हजार चोवीस at the rate Gmail dot com वरती मी तुम्हाला चारही संस्थांचे सांगितलेले आहेत. त्यानंतर इकडे महाज्योतीचा या ठिकाणचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, महाज्योतीचा ईमेल I D आहे आणि महाज्योतीची वेगळी वेबसाईट आहे. तुम्ही त्यावर जाऊन महाज्योती संदर्भातले जे ओबीसी आणि इतर कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत ते तिथे जाऊन फॉर्म भरू शकता. आता बघा या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरताना जे तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहे, ज्यांना स्वतःला करायचं त्यांच्यासाठी सांगतो, तुमच्याकडे एक पहिलं प्रोफाईल तुम्हाला भरायचं आहे, नंतर बेसिक माहिती भरायची, नंतर क्वालिफिकेशन भरायचं, नंतर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि शेवटी बघायचं आपलं सगळं ओके झालं का. ते ओके झालं तरच तुम्हाला पुढे फायनल करायचं आहे. काय येणार याच्यामध्ये, काय काळजी घ्यायची बघा. फॉर्म भरताना काही जण चुका करतील, त्या चुका करू नका. पहिलं नाव टाकायचं, इथे फक्त पहिलंच टाकायचं, स्पेलिंगकडे लक्ष द्यायचं. तुमचं नाव ते इथे कन्फर्म होईल, ते स्पेलिंग तीच आहे का. मिडल वडिलांचं नाव, ओके, वडिलांचं नाव, लास्ट नेम जे आहे या ठिकाणी आडनाव आणि पुन्हा आडनाव, डबल डबल ते कन्फर्म करायचं आहे. ते तुमचं फुल नाव इथे आपोआपच येऊन जाईल, ते संपूर्ण नाव तुमचं आपोआप येऊन जाईल. त्यानंतर आता हे नावाचं झालं, त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाकायचा आहे जो आहे तो, मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे, अल्टरनेटिव्ह नंबर तोही टाका, दोन नंबर टाकाच, एक चालू असलेला एक कुणाचा तरी आपल्या घरातल्यांचा द्या वाटलं तर. ईमेल I D तुमचा टाका, पुन्हा तो ईमेल I D confirm करा. इंटरेस्टिंग आहे, ईमेल I D महत्वाचा आहे.
पुढे तुम्हाला येस म्हणा, इथे तुम्हाला परमिशन देताय तुम्ही त्यांना की येस आम्हाला पाठवा हे सगळं. सिक्युरिटी कोड इथे येईल, हा टाकायचा आहे, कॅपचा टाकायचा आहे आणि तुम्हाला मग पुढे कॅपचा टाकल्यानंतर पुढे ऑप्शन येईल सेव्ह अँड सबमिटचा वगैरे काय येईल तो ऑप्शन. तर अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. Abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही फ्रीमधले खूप सारे लेक्चर्स या ठिकाणी बघू शकतात, काही लाईव्ह सेशन बघू शकतात, तुम्हाला वाटलं काही बॅचेस तुम्ही घेऊ शकतात, पण शिष्यवृत्तीचा चान्स सोडू नका. बरं, तुम्हाला नसेल घ्यायचे आपल्या मित्रांना पाठवा, आपल्या गावातल्या ग्रुपला पाठवा, आपले काही नवीन सहकारी असतील, पोलीस भरतीची तयारी करतायत, एमपीएससीची करतायत, बारावीची परीक्षा ज्यांची झाली आहे त्यांना पाठवा. किमान आपल्यामुळे कोणाला तरी दोन लोकांना फायदा होईल याचा विचार करा. थांबतो या ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. मी याच्या सिलेबसवर आणखी एक लेक्चर घेणार आहे, ते तुम्हाला टाकणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. Rohidas Chondhe Patil G S T inspector ही यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.